राम राम मंडळी. तर देखा आपलं फार्म हाऊसवरलं वातावरण. सकाळीच ना 8 वाजी राहणार जाते आणि मना पाठ माहिती का मोत्या, मोत्या पण झोपेले मस्त रस्त्यावर. मोत्या ना कसा देखील तो लगेच. आणि आज आपली थोडीशी धावपळ, कारण आज आपला नागलीना पापडे तुमले मी देखाडस समोरला कॅमेरा मी. देखा इकडे मालकनी धावपळ चालू आहे, कारण आता पीठ घरानी तयारी शे. हाई शे आपला फार्म हाऊस. आणि इकडे देखा पीठ शिजी रायनं, नागलीनं पीठ शे. आणि आता आज लाईट नाही आहे, त्यामुळे आता जनरेटर चालू करते ना ते मालक. थंडी शे, थंडीमुळे लवकर चालू होणार नाही. चालू आहे. आणि हाई शे मशीन. तर देखा पीठ घेराई गे मस्त. आणि आता लाट्या बी राहिल्यात. अशा पूर्ण आता लाट्या करी लेवाना. आणि आता दाबी लेवाना पापडे मस्त. तर असं आमनं सकाळी काम सुरू जायला रास.
या शेतस नागलीना पापड. कोण तुम्ही जर लागणार करता. संध्याकाळी मस्त कडक पापडे व्ही जातस. आता पूर्ण पापड्या असाच तयार करी लावाना. तर कसा वाटना आजना व्हिडिओ कमेंट बॉक्समा नक्कीच सांगजात. आणि तुम्ही जर मना चॅनल नवीन असाल तर मना चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि मना चॅनलला सपोर्ट करा. राम राम.